स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडणार आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून या प्रकरणाची सुनावणी ही झाली नसल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य अंधारात आहे. या प्रकरणात वारंवार सुनावणी पुढे जात असल्याने या प्रकरणाकडे महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष लागलंय. 92 नगर परिषदांच्या ओबीसींच्या निवडणुकीबाबत राज्य सरकारने 17 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीत अधिक वेळ मागितलाय. त्यानुसार कोर्टानं वेळ वाढवून दिला होता. त्यानंतर या प्रकरणावर वारंवार तारखा बोर्डावर आल्या, मात्र सुनावणी मात्र होऊ शकली नाही. आता मागच्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात काय घडामोडी आगामी काळात घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकांचा निर्णय अजूनही शक्यता म्हणजे महापालिका 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, जिल्हा परिषद 26 आणि पंचायत समित्या 289 या सर्वांचा निकाल आज लागणार आहे. त्यामुळे आजचा दिवस राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. महापालिका निवडणुका कुठल्या ते पाहतोय. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, Chandrapur, पनवेल, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर या ठिकाणच्या महापालिका निवडणुकांचा निर्णय होणार आहे. सोबतच भिवंडी, वसई विरार, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, Nanded, Latur आणि Parbhani या ठिकाणच्याही महापालिका निवडणुकांसंदर्भात आज निर्णय निकाल लागण्याची शक्यता. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांचा निर्णय होणार. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणच्या देखील आहेत.